नमस्कार, आपलं ZENDE ACADEMY मध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन प्रकरण दोन पायथागोरसचे प्रमेय या प्रकरणाबद्दल थोडीशी माहिती मिळवणार आहोत. पायथागोरस हे एक प्राचीन ग्रीक गणितज्ञ आणि तत्वज्ञ होते. त्यांनी पायथागोरस प्रमेय मांडला. या प्रमेयानुसार काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो. त्यांचा जन्म सुमारे पाचशे सत्तर ईसापूर्व समोस बेटावर झाला. जरी हे प्रमेय त्यांच्या जन्मापूर्वीही ज्ञात होते, तरी त्यांनी ते सिद्ध करून गणितात तर्कशुद्धता आणली, हे त्यांचे मोठे योगदान मानले जाते. आता पायथागोरस या प्रमेयामध्ये महत्त्वाचं म्हणजे काय, तर काटकोन त्रिकोण. आता काटकोन त्रिकोण म्हणजे आपल्याला त्यामधील काय काय घटक आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. इथे ए बी सी हा जो त्रिकोण घेतलेला आहे त्यामध्ये बी हा कोन नव्वद अंशाचा, म्हणजे हे काटकोनाचं चिन्ह आहे. हा जो नव्वद अंशाचा कोन आहे तर त्या समोरची बाजू म्हणजे ए सी, तर नव्वद कोनासमोरील बाजू म्हणजे कर्ण, तर कर्ण ए सी आहे. आता उरलेल्या ज्या बाजू आहेत त्या बाजूंमध्ये नव्वद अंशाचा कोन होतो, त्यामुळं त्यांना काटकोन करणाऱ्या बाजू असे म्हणतात. आता त्यापैकी जर आपण खालची बी सी ही पाया घेतली तर उंची ए बी होईल. जर ए बी हा पाया घेतला तर बी सी ही उंची होईल. तर यामध्ये तुम्ही अदलाबदल करू शकता. तर इथे बी सी हा पाया घेऊया आणि ए बी ही उंची घेऊया. तर इथे ए सी हा कर्ण आहे, बी सी हा पाया आहे, ए बी ही उंची आहे. तर पायथागोरसचे सूत्र असे आहे, कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. म्हणजेच कर्ण ए सी आहे तर ए सीचा वर्ग बरोबर बी सी वर्ग अधिक ए बी वर्ग. पायथागोरसचे त्रिकूट. नैसर्गिक संख्यांचा त्रिकुटामध्ये जर एका संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल तर त्याला पायथागोरसचे त्रिकूट म्हणतात. उदाहरण, तीन, चार, पाच या संख्यांच्या त्रिकुटामध्ये जर तीनाचा वर्ग नऊ आहे, चाराचा वर्ग सोळा आहे, तर पाचचा वर्ग पंचवीस. यामध्ये पहिल्या ज्या दोन छोट्या संख्या आहेत यामध्ये क्रम लावला तर तीन आणि चार हे पाचापेक्षा लहान आहेत. तर ह्या पहिल्या ज्या दोन छोट्या संख्या आहेत त्या दोघांच्या वर्गांची बेरीज ही या तिसऱ्या संख्येच्या वर्गा इतकी येते. म्हणजेच नऊ अधिक सोळा या दोघांची बेरीज पंचवीस येते. या ठिकाणी मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका आहे.
तीन चार पाच हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. त्याचप्रमाणे एक पाच बारा तेरा, दोन आठ पंधरा सतरा, तीन चोवीस पंचवीस सात, चार अकरा साठ एकसष्ट ही देखील पायथागोरसची त्रिकुटे आहेत. इथे संख्या पुढे मागे झाल्या तरी चालतात, फक्त इथे एकच लक्षात ठेवायचं आहे की इथे मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका असला पाहिजे. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारची त्रिकुटं तुम्हाला मिळतील. पायथागोरसच्या त्रिकुटातील संख्या कोणत्याही क्रमाने लिहिता येतात, तर त्या क्रम कसाही पुढे मागे असला तरी चालतो. जर त्रिकुट मिळवायची असतील तर ती कशी मिळवायची, त्यासाठी पायथागोरसची त्रिकूट मिळवण्याचे सूत्र. जर ए बी सी या नैसर्गिक संख्या असतील आणि ए हा बी पेक्षा मोठा आहे. आता नैसर्गिक संख्याचा संच जो आहे तुम्हाला बेसिकमध्ये झालेला आहे की नैसर्गिक संख्या म्हणजे ज्यामध्ये सुरुवात एकने होते आणि त्याचा शेवट होत नाही, म्हणजे एक दोन तीन चार अशा सगळ्या पूर्ण नैसर्गिक संख्या ज्या आहेत तर त्याच्यामध्ये सगळ्या धनसंख्या येतात. ए वर्ग अधिक बी वर्ग, ए वर्ग वजा बी वर्ग, दोन ए बी ही ज्या तीन संख्या मिळतील या पायथागोरसचे त्रिकूट आहेत. तर त्रिकूट काढण्यासाठी तुम्हाला ह्या सूत्राचा वापर करावा लागतो. आता उदाहरणार्थ समजा ए ची किंमत मी पाच घेतली तर बी ची किंमत तीन घेतल्यास, आता कोणत्याही तुम्ही संख्या घेऊ शकता, फक्त घेताना संख्या नैसर्गिक घ्या. तर ए ची किंमत पाच घेतली आणि बी ची किंमत तीन घेतली तर यामध्ये जर ए हा बी पेक्षा मोठा आहे, हा ए जो आहे तो बी पेक्षा मोठा आहे, म्हणजे इथे पाच ही जी आहे तीन पेक्षा मोठी आहे. तर इथे ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग हे पहिलं सूत्र वापरलं तर पाचचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग, तर पाचचा वर्ग पंचवीस आणि तीनाचा वर्ग नऊ, अशा प्रकारे चौतीस ही संख्या मिळेल. त्यानंतर ए चा वर्ग वजा बी चा वर्ग म्हणजे पाचाचा वर्ग पंचवीस वजा तीनाचा वर्ग नऊ, पंचवीस मधून नऊ गेल्यानंतर सोळा. त्यानंतर दोन ए बी बरोबर दोन गुणिले पाच गुणिले तीन, तर पाच दुने दहा आणि दहा गुणिले तीन असे तीस. तर अशा ह्या ज्या संख्या मिळालेल्या आहेत त्या चौतीस, सोळा आणि तीस हे पायथागोरसचे त्रिकूट आहेत. तर यामध्ये सोळा ही पहिली छोटी संख्या आहे, त्यापेक्षा मोठी तीस आहे आणि सगळ्यात मोठी चौतीस आहे. तर ह्या संख्या जर तुम्ही चेक केल्या तर तुम्हाला सोळाचा वर्ग आणि तीसाचा वर्ग ह्या दोघांच्या वर्गांची बेरीज ही चौतीसच्या वर्गा इतकी येईल. तर ह्या पद्धतीने पायथागोरसचे त्रिकूट मिळवतात. तर हे मी तुम्हाला उदाहरण म्हणून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पायथागोरसची त्रिकूट मिळवायची असतील तर तुम्ही पहिलं त्रिकूट, दुसरं त्रिकूट, तिसरं त्रिकूट अशी हजारो लाखो त्रिकूटं मिळवू शकता. पायथागोरसचं पहिलं त्रिकूट मिळवायचं असेल तर तुम्हाला एची किंमत दोन घ्यावं लागेल आणि बीची किंमत एक घ्यावं लागेल. दुसरं त्रिकूट मिळवायचं असेल तर एच्या जागेवर तीन ठेवा आणि बीच्या जागेवर दोन ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही त्रिकुटे मिळवाय मिळवू शकता. तर बीची किंमत जेवढी घेता तुम्ही ते पहिलं, दुसरं, तिसरं असं त्रिकूट होईल. त्यापेक्षा इथली किंमत तुम्ही मोठी घ्यायची आहे. तर पहिलं त्रिकूट मिळवण्यासाठी बीची किंमत एक घ्यावं लागेल आणि एची किंमत दोन. तर ए हा बीपेक्षा मोठा असला पाहिजे. तर इथे एचा वर्ग अधिक बीचा वर्ग म्हणजे दोनाचा वर्ग अधिक एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग चार, एकाचा वर्ग एक, चार आणि एक पाच. त्यानंतर ए वर्ग वजा बी वर्ग, दोनाचा वर्ग वजा एकाचा वर्ग, तर चार वजा एक म्हणजे तीन आणि दोन गुणिले ए गुणिले बी, तर दोन गुणिले दोन गुणिले एक, तर बे दुने चार आणि चार एके चार. तर अशा प्रकारे पाच, तीन आणि चार अशा प्रकारे पायथागोरसचं पहिलं त्रिकूट मिळेल. दुसरं त्रिकूट मिळवायचं असेल तर बीच्या जागेवर दोन घ्यायची आणि एच्या जागेवर तीन घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही पायथागोरसचे किती त्रिकूट मिळवू शकता. Zende Academy चे शैक्षणिक व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.